रामकृष्ण हरी. नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. चला तर मग आजच्या भागामध्ये आपण श्री शिवलीला अमृत मराठी कथासार अध्याय पाचवा पाहणार आहोत. या अध्यायामध्ये आपण सत्यरथ, धर्मगुप्त आणि शुचिव्रत अशा तीन कथा पाहणार आहोत. श्री गणेशाय नमः. सदाशिव ही चार अक्षरे जो मुखाने सतत उच्चारत असतो आणि नेहमी शंकराची पूजा करीत असतो तो अनेक जीवांचा उद्धार करतो. शास्त्र जाणणारे अनेक प्रकारची प्रायश्चित्ते सांगतात, परंतु जो शिवनामाने शुद्ध होतो त्याला इतर साधनांची जरुरी पडत नाही. या नामाचा महिमा अद्भुत आहे. त्याचबरोबर जो प्रदोष व्रताचे आचरण करतो त्याला सर्व सिद्धी प्राप्त होतात. हे त्रिवार सत्य होय. संतोष, पुष्टी, धैर्य, दीर्घ आयुष्य, संतती, संपत्ती, दिव्य ज्ञान हे ज्यांना इष्ट असेल त्यांनी यथासांग प्रदोष व्रत करावे. या व्रताची प्रचिती याच जन्मी येते. सहा महिन्यातच दारिद्र्य आणि मोठी व्यथा निःशेष होते. एक वर्ष व्रत केले तर ज्ञान प्राप्त होते. बारा वर्ष व्रत केले तर भाग्योदय होतो. व्यासांचे हे वचन आहे. हे असत्य मानेल तो कल्पांतीही मुक्त होणार नाही. त्याचा गुरु खोटा आणि भक्ती दांभिक, तसेच त्याचे ज्ञान खोटे. आणि ज्याचे मन शंकराच्या ध्यानात नित्य असते त्यापेक्षा पवित्र दुसरा कोणी नाही. प्रदोष व्रत केले असता मृत्यूही टळतो, गडांतरही टळते. सुत स शौनकादिकांस म्हणाले, प्रदोष व्रताचा महिमा सांगायचा तर तुम्हाला एक जुनी कथा सांगायलाच हवी. विदर्भ देशात सत्यरथ नावाचा राजा होऊन गेला. तो पराक्रमी होता, सद्गुणी होता, धर्मशील होता, पण तो शंकराची मात्र भक्ती करीत नसे. त्याने पुष्कळ वर्ष राज्य केले. त्याचे ऐश्वर काही राजांना सहन झाले नाही. त्यांनी एकत्र होऊन त्या राज्यावर स्वारी केली. सात दिवस तुंबळ युद्ध झाले. तो सत्यरथ किती शूर असला तरी त्या एकट्याचे अनेक शत्रूपुढे काही चालले नाही आणि तो रणांगणातच मरण पावला. शत्रूंनी त्याच्या नगरात शिरून लुटालूट केली. त्याची पत्नी त्यावेळी गरोदर होती. ती नगर सोडून पळून गेली. ती अरण्यात शिरली. त्या गरोदर राणीच्या पायात रानात काटे काटे कुटे रुतले. ती थकून खाली बसली, पण शत्रूच्या भयाने ती पुन्हा उठून कशीबशी पुढे चालली. ती सुंदर होती, सुकुमार होती.
तिची वस्त्रे उंच हो उंची होती, तिने भूषणे घातली होती, पण रानात ती असहाय्यपणे अत्यंत दीनपणे चालली होती. एका वृक्षाखाली ती दमून बसली. इथे तिला एकही दासी मदत करायला नव्हती. ती प्रसूती वेदनांनी व्याकुळ होऊन गडबडा लोळू लागली आणि त्याच ठिकाणी तिला पुत्र झाला. कोणाचेही साहाय्य तिला मिळाले नाही. बाळाला भूमीवर सोडून ती बसत बसत जवळ सरोवरापाशी स्नान करावे म्हणून गेली आणि दुर्दैव असं की तिने थोड्याशा पाण्यात पाय टाकून ओंजळीत पाणी घेतले, तोच एका सुसरीने तिला पकडले आणि पाण्यात ओढीत नेऊन खाऊन टाकले. काय कर्मगती पहा. तो राजपुत्र अरण्यात एकटाच पडलेला आक्रंदत होता. टेहा टेहा करून कोण ऐकणार त्याचं रुदन? पशुपक्षी होय, त्याचं रुदन ऐकलं, वृक्षवेलींनी ऐकलं, वायूने वनदेवताने ऐकलं. योगायोग असा की उमा नावाची एक विधवा ब्राह्मणी त्या रानातून आपल्या एका वर्षाच्या मुलाला कडेवर घेऊन चालली होती. तिने ते टेहा टेहा असा आवाज ऐकला आणि आवाजाच्या दिशेने ती पुढे झाली. तिला नाळही न कापलेलं नवजात मुलगा रडत आहे असे दिसले. त्या विधवा स्त्रीचे मन एकदम द्रवले. ती विचार करू लागली, अगं बाई, कुणी बरे हा सुंदर बाळ या दुर्गम अरण्यात टाकला असेल? अरे रे, याचा सांभाळ कोण करील? याची जात कोणती? हा कोणाचा कोण? मी उचलून घेऊ का? न घेऊन कसे चालेल? इथे आत्ता कोणीतरी श्वापद येईल आणि याला खाऊन टाकेल. कडेवरच्या आपल्या मुलाकडे तिने एकदा पाहिले, पुन्हा त्या अर्भकाकडे पाहिले. तिला कोणी नातेवाईक नव्हते. एकुलता एक मुलगा होता. पाहता पाहता त्या नवजात अर्भकासाठी तिच्या स्तनी पुन्हा पान्हा फुटला. डोळ्यात करुणा व वात्सल्य यांनी अश्रू दाटले. तिने मुलाला जवळ घेतले व ठेवले. त्या अर्भकाला मांडीवर घेतले. त्याला ती स्तनपान देऊ लागली. हा बाळ आपण न्यावा, पण नको, याचे कोणी जवळ असतील ते रडतील, पण कोणी नसले तर? याची आई कोण? मग ती कुठे गेली? कोणी पशुने तिला खाऊन तर टाकले नसेल? हे मूल असेच कसे टाकून जाऊ? ती विचार करू लागली. ती स्त्री असा विचार करीत होती तेव्हा श्रीशंकर एका यतीचे रूप घेऊन तेथे आले आणि तिला म्हणाले, ह्या मुलाला तू घरी ने. हा राजपुत्र आहे, क्षत्रिय आहे, कोणालाही गोष्ट सांगू नको. तुझ्या मुलाबरोबरच तू याचा प्रतिपाळ कर. हा मोठा बहुमूल्य ठेवाच तुला सापडला आहे. असे सांगून शंकर अंतर्धान पावले. ती स्त्री दोन्ही मुलांना घेऊन अरण्यातून पुढे दुसऱ्या देशात गेली. अनेक गावातून हिंडत ती भिक्षा मागत असे. तिने स्वतःच्या मुलाचे नाव सुचिव्रत असे ठेवले आणि त्या राजाचे नाव धर्मगुप्त.
सॉरी राजपुत्राचे नाव धर्मगुप्त ठेवले. ते दोघे स्वतःचेच मुलगे आहेत असे ती म्हणीत. कोणी विचारले तर सांगत आणि लोकांनाही ते पटत असे. हिंडता हिंडता काळाने ती एकचक्र नावाच्या नगरात गेली. घरोघरी भिक्षा मागत ती चालली असता तिला एक शिवमंदिर दिसले. मंदिरात पुष्कळ गर्दी होती. तेथे शांडिल्य ऋषी शंकराची पूजा करीत होते. पुष्कळ ब्रह्मवृंद जमला होता. उमा ही ब्राह्मण विधवा स्त्री हळूहळू दोन्ही मुलांना घेऊन मंदिरात गेली. डोळे भरून ती पूजाच पाहत बसली. तिला व मुलांना पाहून शांडिल्य ऋषी म्हणाले, कर्मगती किती गहन असते. हा राजपुत्र, पण याचे दुर्दैव असे की आज तो दैनावस्था भोगीत आहे. उमेने हे ऐकले. पटकन पुढे होऊन तिने ऋषीचे पाय धरले. ऋषीवर्य, आपण त्रिकालज्ञानी आहात, समर्थ आहात, भूत भविष्य जाणता. ह्या लहान मुलाचा इतिहास काय आहे? याचा पिता कोण, माता कोण, ती जिवंत आहेत का? तिने विचारले. शांडिल्य म्हणाले, या मुलाचा पिता सत्यरथ हा राजा पूर्वजन्मी प्रदोष समयी पूजा करीत असे. एकदा शत्रूंनी चारी बाजूनी त्याच्या नगराला वेढा दिला, युद्ध केले. पूजा सोडून तो रणांगणात धावला. त्याचा रक्षण करता शंकरच, पण त्यांना अभेरून तो रणात गेला. तोच प्रधानाने शत्रूचा पराभव करून त्यांना पकडून आणले. राजाने त्याचा शिरच्छेद करण्याची आज्ञा केली. नंतर राहिलेली पूजा पूर्ण न करताच तो भोजनाला बसला. यामुळे जन्मी या जन्मी तो राजा अल्पायुषी होऊन शत्रूंकडून मारला गेला. शिवपूजा अर्धवट सोडली त्याचा हा परिणाम. म्हणून शिवपूजा कधीही अर्धवट सोडू नये. या मुलाच्या मातेने गेल्या जन्मी आपल्या सवतीचा जीव घेतला होता. त्याचा परिणाम म्हणजे सुसरीच्या रूपाने त्या सवतीने तिचा बळी घेतला. राजपुत्र धर्मगुप्त याने गेल्या जन्मी काहीही शिवव्रत केले नाही, त्यामुळे या जन्मी हा पोरका झाला, असहाय्य झाला, अरण्यात एकाएकी पडला. म्हणूनच प्रदोषकाळी एकाग्र चित्ताने श्री शंकराची पूजा करावी. त्यावेळी अनेक देवता शंकरासह येत असतात. भवानीला प्रतिष्ठित करून त्यावेळी शंकर तिच्यापुढे नृत्य करतो. वागदेवी वीणा वाजविते, इंद्र वेणू वाजवितो, ब्रह्मदेव ताल धरतात, लक्ष्मी माता गायन करते, विष्णू मृदंग वाजवितात, नृत्य गतीला स्था साथ देतात. कुबेर समोर हात जोडून उभे राहतात आणि यक्ष, गंधर्व, किन्नर, सुर, असुर सन्मुख असे उभे राहतात. प्रदोष काळाचा महिमा असा वेदशास्त्रासही न कळणारा आहे. शांडिल्यांनी एवढे सांगितले तेव्हा उमेने विचारले, ऋषीवर्य, माझा मुलगा शुचिव्रत याला या जन्मी दारिद्र्य का आहे? ते म्हणाले, गतजन्मी या मुलाने लोकांकडून अन्न, धन आदी दाने घेतली, ती दूषित होती आणि स्वतः याने काहीच दान केले नाही. शिवपूजन तर मुळीच केले नाही. दूषित दानाने हस्तदोष निर्माण होतात, परस्त्रीच्या अभिलाषेने नेत्रदोष निर्माण होतात.
उमेने त्यावेळी ऋषींच्या चरणावर आपला पुत्र व राजपुत्र या दोघांसही ठेवले व कृपेची याचना केली. ऋषींनी नमः शिवाय हा मंत्र त्या मुलांना दिला. प्रदोष व्रत कसे करावे ते उमेला समजावून सांगितले. ते म्हणाले, त्रयोदशीस निहार निराहार राहावे. त्या दिवशी सत्कार्यात वेळ घालवावा. सूर्यास्तानंतर तीन घटका समय झाली की त्यावेळी प्रदोष पूजेला भक्तिभावाने प्रारंभ करावा. त्यासाठी आधी भूमी गोमयाने लिंपून घ्यावी. मंडप उभारावा. अनेक प्रकारच्या रांगोळ्या घालाव्या. मंडपाला केळीचे खांब, पताका, छत, माळा यांनी शोभा आणावी. स्वतः शुभ्र वस्त्र नेसावे. शुभगंध लावावे. सुगंधी पुष्प धारण करावे. शिवलिंग स्थापून त्याची पूजा करावी. प्रथम आचमन, प्राणायामादी प्रारंभिक विधी करावे. अंतर्न्यास, बाह्यन्यास मातृकासह करावे. पिंडीची दक्षिण भा भागी विष्णूची पूजा करावी. सव्यभागी अग्नीची पूजा करावी. वीरभद्र, गजानन, अष्टमहासिद्धी, अष्टभैरव, अष्टदिक्पाल आणि सप्तावरण पूजा करावी. यथासांग शिवध्यान करावे. राजोपचारासहित सर्व उपचार यथाकर्म अर्पण करावे आणि नंतर शिवाचे पूजन करावे. जय जय गौरीनाथा, कोटी चंद्राप्रमाणे तू शीतल आहेस, तू मलरहित आहेस, तू स्थाणू अचल सच्चित आनंद पूर्ण सनातन ब्रह्म आहेस अशी स्तुती करावी व पूजाविधी यथासांग समाप्त करावा. शांडिल्य ऋषींनी मुलांना प्रदोष व्रत करायला सांगितले व उमेने ते मुलांकडून करून घेण्यासाठी उपदेश केला. आईने ऋषींचा आशीर्वाद घेऊन मुलासह एकचक्र नगरात वस्ती केली. त्यांनी चार मास प्रदोषव्रत केले. मुले आनंदाने शंकराची पूजा यथाशक्ती जी सामग्री मिळेल तिने करत होते. शांडिल्य ऋषीने सांगितलेले होते, शिवपूजेचे तीर्थ व प्रसाद कोणालाही देऊ नये, त्यात मोठा दोष माथी येतो. शिवपूजेचे साहित्य सामग्री कधीही पळवून नेऊ नये, ते फार मोठे पाप आहे. कारण त्या तीर्थावर नैवेद्यावर देवासुरांचा अधिकार असतो. शिव हा त्यागमय आहे. स्वतःला स्वार्थाने पूजेतील साहित्य किंवा द्रव द्रव्य घेऊ नये. ते मुलगे अगदी आनंदाने शंकराची भक्ती करीत होते. पुढे काही वर्षांनी अचानक एक अशी घटना घडली की त्यांचे दारिद्र्यच दूर झाले. सुचिव्रत हा मुलगा एकदा नदीतीरी हिंडत होता आणि तेथे जवळच दरड पडली होती. पुष्कळ भ धन भरून ठेवलेला घट बाहेर पडला. सुचिव्रताने तो घट उचलला आणि उघडून पाहिला.
व द्रव्य पाहून तो घट घरी घेऊन गेला आणि आईने त्याला ते द्र आईला त्याने ते द्रव्य दिले. आई म्हणाली, बाळा, प्रदोषव्रताचाच हा प्रभाव. आता आपल्याला चांगले दिवस येतील. सुचिव्रताने राजपुत्राला अर्धे द्रव्य देऊ केले, पण ते त्याने घेतले नाही. तो राजपुत्र असल्यामुळे असे म्हणाला की, अरे दादा, या पृथ्वीवरील सर्व संपत्ती आम्हा राजवंशीयांचीच असते. मला तुझ्यातले अर्धे धन घेऊन काय करायचे आहे? त्यामुळे सुचिव्रत काहीच बोलला नाही. पुढे एकदा दोघे वनविरा विराहासा विहारासाठी गेले. तेथे त्यांना गंधर्व कन्या आलेल्या पाहिल्या. त्या खेळत होत्या. दोघांना त्यांचे सौंदर्य पाहून आश्चर्य वाटले. सुचिव्रत भानावर आला आणि राजपुत्राला म्हणाला, परक्यांच्या स्त्रियाकडे अभिलाषेने पाहू नये. स्त्रिया या दर्शनाने चित्तहरण करतात, स्पर्शाने आपली शक्तिहरण करतात. त्या स्वभावात दांभिक असतात, त्या मोठा अनर्थ करतात. राजपुत्र म्हणाला, तुला यायचे नसेल तर तू येथेच थांब, मी त्यांच्याजवळ जातो. आणि त्या मुलींपैकी जी होती मुख्य ती अंशुमती, कोंद्रवीण नावाच्या गंधर्व राजाची ती कन्या. त्याने पूर्वी साक्षात शंकराला प्रसन्न करून घेतले होते. शंकराला त्याने विचारले, शंभो, ही अंशुमती कोणत्या पुरुषश्रेष्ठाची भार्या होईल? तेव्हा शंकराने त्यांना सांगितले होते, सत्यव्रताचा मुलगा धर्मगुप्त याला तुझी कन्या दे. पूर्वीच शंकराने असे ठरविले होते. ती अंशुमती योगायोगाने धर्मगुप्ताच्या दृष्टीस आज पडली आणि तिनेही दुरूनच त्याला पाहिले. त्या गुणाढ्य राजपुत्राला पाहताच तिचे मन हरवून गेले. तिने आपल्या सख्यांना दूर पाठवण्यासाठी युक्ती केली. सख्यांनो, तुम्ही दुसरीकडे जाऊन सुगंधी पुष्पे जमवून आणाल का? आपण नंतर त्याचे हार करू. अंशुमती एकटीच राहिली. तिने धिटाईने राजपुत्राला जवळ येण्याची खूण केली आणि झाडाची पाने पसरून शीतलासन तयार केले. ती धीर करून म्हणाली, महाराज, आपण शृंगाराचे सरोवर आहात. मी राजहंस होऊन तेथे विहार करू का? आपले सुंदर वदन हे तेजस्वी चंद्रासारखे आहे. माझे मन चकोराप्रमाणे त्यासाठी आतुर झाले आहे. तिने राजपुत्राच्या गळ्यात आपल्याजवळची सुंदर मोत्याची माळ घातली आणि त्यांच्या चरणी वंदन केले. मी काया वाचा मनाने आपलीच स्त्री आहे. धर्मगुप्त म्हणाला, तू सुंदर, सद्गुणी, उदार मनाची आहेस, पण मला माझे आई वडील नाहीत. मी राजभ्रष्ट पित्याचा मुलगा. तुझ्या वडिलांना जामात म्हणून मी पसंत कसा पडणार? तू हे काहीतरीच करतेस. अंशुमती म्हणाली, मी आजपासून तीन दिवसांनी याच ठिकाणी याच वेळी पित्यांची संमती घेऊन येईन. आपण त्यावेळी विवाह करूया. राजपुत्राने ते मान्य केले. तेव्हा त्यांचा निरोप घेऊन ते निघाले. राजपुत्र परत मागे गेला आणि सुचिव्रताला सर्व सांगून ते घरी गेले. तीन दिवसांनी त्याच ठिकाणी त्याच वेळी यायचे असे त्यांनी ठरवले. अंशुमती सख्यांसह वन सोडून घरी गेली. तिने आपल्या पित्याला सर्व वृत्तांत थोडक्यात सांगितला. शंकराने सांगितलेलीच घटना घडणार हे लक्षात येताच तो गंधर्वराज अंतरी सुखावला. शांडिल्याचे वचन धर्मगुप्त आणि शुचिव्रत यांना आठवत होते. प्रदोषव्रत करण्यामुळेच हे योग घडून येत आहेत.
हे त्यांच्या लक्षात आले. ज्यावेळी उमेला त्यांनी सारे सांगितले तेव्हा ती म्हणाली, शिवभक्तीचे केवढे शुभफल आहे हे. गुरुचरणी ज्यांची श्रद्धा असेल त्याला काहीच कमी पडत नाही. तीन दिवसांनी ते दोघे पुन्हा त्याच ठिकाणी वनात गेले. गंधर्वराज कोंद्रवीण राजा परिवारासह आपल्या कन्येला घेऊन तेथे आला. त्याने जमाताला पाहिले आणि फार आनंद झाला आणि यथासांग असा विवाह सोहळा पार पडला. राजपुत्राने नंतर आपल्या पित्याचे गेलेले विदर्भ राज्य दुर्शमन नावाच्या शत्रूकडून मोठे युद्ध करून परत जिंकून घेतले. दुर्शमनाला आपला अंकित केला. त्यानंतर त्याने अंशुमतीसह पुष्कळ वर्ष राज्य केले. शांडिल्य गुरूंना त्याने दक्षिणा म्हणून पुष्कळ धन दिले, अलंकार वस्त्रे दिली. <clears throat> Suchivrat आणि उमा यांना त्याने सुखात ठेवले. त्यांच्या सद्गुणांमुळे त्यांच्या राज्यात सर्वत्र आनंदी आनंद झाला. काही काळानंतर त्याने सुदत्त ह्या आपल्या पुत्राला युवराज केले आणि तो तप करून शिवलोकात गेला. त्याचबरोबर अंशुमती, उमा, सुचिव्रतही शिवलोकी गेले. शंकराचे दर्शन घेऊन त्यांनी साष्टांग नमस्कार केला. हे धर्मगुप्ताचे आख्यान जे पठण करतील, श्रवण करतील, लिहितील, रक्षण करून ठेवतील किंवा याला अनुमोदन देतील त्यांचे रक्षण शिव करेल. त्यांची सर्व पापे नष्ट होतील, त्यांचा सर्वत्र विजय होईल, त्यांना सर्व समृद्धी प्राप्त होतील, ते ऋणमुक्त होतील. प्रदोष व्रताचा महिमा फार अद्भुत आहे. हे वाचून व्रताचे ज्ञान करून घेऊन जे आचरण करतील त्यांना दारिद्र्य, अपमृत्यू याचे भय राहणार नाही. ज्यांच्या घरी शिवलीलामृत ग्रंथ असेल त्याचा पाठीराखा श्रीशंकर त्यांच्या मागोमाग सतत राहील आणि अंती त्याला शिवपद लाभेल. हा ग्रंथ आम्रवृक्ष आहे. पद्यरचना ही फळे परिपक्व आहेत. कुतर्क करणाऱ्या कावळांना ती कशी आवडणार? हे ब्रह्मानंदा विरूपाक्षा, तू दुष्टकर्मातून मुक्त करतोस. वेदशास्त्रांना तुझा महिमा कळत नाही. आणि हा स्कंदपुराणातील ब्रह्मोत्तर खंडातील शिवलीलामृताचा पाचवा पाचवा अध्याय श्रोते नित्य श्रवण करोत. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. ओम नमः शिवाय. पुंडलीक वरदे हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बजरंग बली की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. हर हर महादेव.